किती सांगले यायची?
एक साठ.
एक साठ का? बरं बरं. दाती किती आहेत?
सहा सहा जाती.
सहा सहा का? बरं बरं. कमी जास्त काही?
कमी जास्त होईल ना.
बरं. कामाला?
कामाला गॅरंटी ना.
नंबर एक.
अवतार लावा, कशाला लावा, गाडीला लावा.
बर बर. मागून पहा मित्रांनो.
पा पाठीमागून पा, लावलेली वखराला, गाडीला.
हां, तुमचं नाव सांगा.
बजरंग रामेश्वर गुट्टे, सालेगाव.
नंबर?
नव्वद अकरा एकोणसाठ चोपन्न पंचावन्न.
हां हां बर बर. बघा मित्रांनो, नंबर एक असा बैलजोड आहे. लागल्यास या लागल्यास यांना कॉन्टॅक्ट करा.
समोर समोर.
बजरंग गुट्टे सालेगावचे आहेत. नंबर एक बैल आहेत कामठा बैल बाजारात. कामठा बैल बाजार मित्रांनो बघू शकता. टॉपचे बैल आहेत मित्रांनो. भैया, कामठा बैल बाजारात आलेले आहेत. मोठ्या मापाचे बैल आहेत.
नाही नाही, बैल तुमचे घ्यायला.
काय सांगितले याचे? दोन एकावन्न सांगायत बघा. कामठा बैल बाजार, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. दाती किती आहेत भाऊ? दोन दोन का? बर, दोन दोन दाती आहेत. शिंगोटी बघा मित्रांनो, खांदा वगैरे सारखा आहे. पायात पण बघा. दादा, आपला नंबर सांगा ना.
पंच्याण्णव अठरा चौतीस सहासष्ट अठ्ठ्याहत्तर.
हां अठ्ठ्याहत्तर. बर. कामठा येथील बैल बाजारात आलेले आहेत. पुन्हा लागल्यास कॉन्टॅक्ट करा. भाऊ, हे
अजून काय तू बाजारात?
ते चार सहा.
चार सहा दात आहेत मित्रांनो. रेट काय आहे भाऊ?
एक साठ.
एक साठ सांगायचे. सौद्याला बसलो कमी जास्त होईल. मागून जाऊ का? लात मारत नाही. मागून बघा मित्रांनो. नंबर एक मोठ्या मापाचे बैल आहेत. बघू शकता कामठा येथील बैल बाजारात एक वेळेस अवश्य भेट द्या. भाऊ, हे एक सत्तर सांगायत. गावरानी आहेत मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ हे?
चार चार.
चार चार दाती आहेत.
कोणतं बे?
भाऊ, तुमचं नाव?
ज्ञानेश्वर राजकुमार पवार.
ज्ञानेश्वर शेठ शेठची दाव नाही. गाव कोणतं भाऊ आपलं?
शेवाळा.
शेवाळा. हे बरंच शेवाळा का? बाळा बाळापूर. बाळापूर पुसला शेवाळा आहे. नेहमी दावण राहते. बघा मित्रांनो, कामठा येथील बैल बाजार. भाई, आपले आहेत काय बैल म्हणलं?
हो.
काय सांगले यायचे?
हे जे दादा दोन.
दोन का? बर. बघा मित्रांनो,
ओढू का?
नाही नाही वडता का वडा.
सोडून ओढू का? ए आकाश वडी.
बैल बाजार
व्हिडिओ करायला सोडायचे का?
व्हिडिओ करायला यूट्यूबवर टाकाय. हां, कामठा बैल बाजारात टॉप अशा बैल जोड्या आलेल्या आहेत. बघा मित्रांनो, ओढून दाखवायत तुम्हाला. बघा मित्रांनो, नंबर एक मोठ्या मापाचे बैल आहेत. बस
बाजारात
शिंगोटी वगैरे बरोबर.
हो, इथं गाडीवर करायला पाय ये.
बांध भाई, कामाला कशी आहेत भैया?
कामाला एक नंबर दादा.
एक नंबर का?
हो,
बर, काय सांगितले याचे?
हे जे दीड लाख रुपये दादा.
बर बर, दाती?
कसे लावून घ्या, दाती आलेले आहेत.
बर बर, आपलं नाव सांगा ना.
गणेशराव शिंदे.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव नव्वद शहात्तर एकोणसाठ सत्तर.
ठीक आहे ठीक आहे. बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहेत. हे
ते पण आपली आहेत दादा.
यायचे काय सांगितले?
याचे दोन एकावन्न.
दोन एकावन्न का?
हो,
बर, दाती
दाती चार चार दादा दादा.
चार चार का?
हो, एक नंबर कामाला
बर बर, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
ठीक, पायात बघून घ्या, मोठ्या मापाचे बैल आहेत. भाई यायची फुल गॅरंटी, मोठ्या मापाचे बैल. काय सांगली भाई?
एक ऐंशी.
एक ऐंशी का? किती आहेत दाती?
चार चार दाती.
बर बर, व्यापाऱ्याचे का शेतकरी?
नाही व्यापारी.
व्यापारी का? बर बर, कामाल फुल गॅरंटी.
कामाला पक्के लावून फुल गॅरंटी.
बर बर. बघा मित्रांनो, शिंगोटी ते खांदे मोठ्या मापाचे बैल आहेत. कुणाला लागले त्यांचा नंबर देतो, त्याच्यावर संपर्क करा. जाऊ का इथून? मागून बघू शकता बैल, नंबर एक आहेत.
भाई, नाव काय म्हणलं तू? गणेश भाऊची दावण आहे मित्रांनो ही कामठा बैल बाजारात. एक वेळेस अवश्य भेट द्या. कामठा येथील बैल बाजार, गणेश भाऊची दावण आहे. हो, नंबर तुमचा?
अठ्ठ्याण्णव नव्वद शहात्तर एकोणसाठ सत्तर.
हां हां एकोणसाठ सत्तर. बरं, ठीक आहे. कुणाला लागलेत गणेश भाऊला कॉन्टॅक्ट करा.
हो.
कामठा बैल बाजार, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. कामठा बैल बाजार. मामा, हे तुमचे आहेत का?
हो.
किती सांगले यायचे?
द्यायची एक साठ.
एक साठ का?
हो.
कामाची गॅरंटी फुल?
लावून द्यायची फुल.
बर.
लावल्यावर पैसे द्या म्हणा. कामाची लावल्यावर पैसे.
बघा मित्रांनो, एक सारखे शिंग, खांदे वगैरे पायात बघून घ्या. नंबर एक बैल आहेत. मागून सुद्धा बघा, गावरान बैल आहेत, शिंगात वगैरे. शेतकरी का व्यापारी मामा?
शेतकरी शेतकरी.
बर बर. किती सांगले म्हणले यायचे?
एक साठ म्हणाले.
एक साठ का? बर, कमी जास्त काय होतील ना? बर, त्याचा नंबर घेतो, कुणाला लागलेत कॉल करा. नंबर सांगा बरं तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी अठरा चौतीस.
हां. ऐंशी अठरा चौतीस. ते पलीकडले आपलेच आहेत का?
नाही नाही, हे दोन आहेत आपले.
दोन आहेत का?
अलीकडे.
शेतकऱ्याचा नंबर एक जोडा आहे मित्रांनो, बघू शकता गावरान. आवडल्यास संपर्क करा त्यांना. हे भाऊ आहेत. नाव काय म्हणले?
आकाश बबन
बरं बरं, आकाश. आणि नाव काय?
तासके तास.
आकाश तासके यांचे बैल आहेत. गावरान बैल आहेत मित्रांनो. ठीक आहे. कामठा येथील गावरान बैल आहेत, बघू शकता. गावरानी बैल जोड्या मोठ्या मापाच्या बघू शकता मित्रांनो. गावरानी बैल जोड्या आहेत. कामठा बैल बाजार.